नाही, गोवा सुटत नाही असे बरेच लोक म्हणतात, पण तसं काही नसतो मित्रांनो. फक्त मानसिकता बदलली तर 100% तंबाखू, गोवा, गुटखा जे काही आहे ते बंद होतं. फक्त विचाराचा खेळ आहे. मी सोनवतीत आलेलो आहेत, इथं अनेक नागरिक आज तंबाखू सोडत आहे, सोडण्याची सुरुवात केली. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमचं नाव सांगा ना.
आनंद पाटील.
असं वर करा. हा बोला.
आनंद पाटील.
आनंद पाटील.
तंबाखू सोडणार?
हो, सोडणार हळूहळू.
तुमचं त्यांना द्या,
विलास पाटील तंबाखू सोडणार.
घ्या.
बापूसाहेब पाटील तंबाखू सोडली. सोडणार नाही, सोडली.
सोडली. हा.
मधुकर शिंदे तंबाखू सोडणार. रमेश पाटील तंबाखू सोडणार. आमच्या भाऊचा आम्ही आदर्श ठेवणार.
हा हा झालं.
राम जाधव व्यसनमुक्त होणार.
बघू शकता मित्रांनो, हे सर्व लोक आज तंबाखू सोडायची सुरुवात केली आहेत नवीन वर्षी. सर्वांना विनंती आहे, जे भारतातील लोक तंबाखू, गोवा, गुटखा खात असतील, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला नुकसान होणार आहे, ज्याच्यामुळे आपली लाळ जे आहे, आपण जे तंबाखूमुळे बाहेर थुकतो ते जे लाळ आहे, जे त्याच्यामुळे आपलं अन्न पचन होतं, ते आपल्या शरीरात राहणार आहे आणि निरोगी राहणार आहे. त्याच्यामुळे तंबाखू सोडणं हे काळाची गरज आहे. निरोगी देश बनण्यासाठी सवयी चांगल्या ठेवणं गरजेचं आहे. त्याची सुरुवात सोनवतीमध्ये झालेली आहे. आपल्या सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.